नमस्कार. आपल्या सर्वांचं माझ्या या SP production YouTube चॅनलवरती सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. लाईव्ह येण्याचं कारण असं की आपण आपला जो चॅनल आहे याच्यावरती जास्त करून जे ट्रेकिंगचे व्हिडिओ असतात ते ट्रेकिंगचे असतील किंवा महाराष्ट्रामध्ये बरेच काही असे मंदिरे आहेत, ती नवे म्हणा, महत्त्वाचे प्रेक्षणीय किंवा मग धबधबे, हे असे जे असतात व्हिडिओ ते आपण टाकत असतोय. आणि आता आजचा प्लॅन माझा असा होता की मांगी तुंगीचं जे आहे तिथं मला जायचं होतं. आणि झालं असं की एक रील बघितली, ती मला माझा जो मित्र आहे त्यानं मला पाठवली होती. तर आपल्याला तिथं जायचं होतं, प्लॅन पण आखला होता. मी माझा जो नाशिकचा मित्र आहे त्याला पण सांगितलं होतं की मी तुझ्याकडे येणार आहे आणि आपण तिथं जाऊया. माझा मित्र होता तो पण तयार झाला होता. पण झालं असं की मांगीतुंगी हा जो आहे तिथलं जे मंदिर वगैरे आहे तर ते जे व्यक्ती गेले होते त्यांनी सांगितलं की 2-3 महिन्यांपुरता बंद केलेलं आहे. त्याच्यामुळे आपला जो प्लॅन होता तिथला तो आता प्लॅन म्हणजे आपण पुढं ढकलला. जेव्हा कधी आपल्याला वेळ भेटेल तेव्हा आपण जो मांगीतुंगी आहे तिथे आपण जाणार आहोत. आता उद्याचा जो प्लॅन आहे तर उद्या आपला जो सिन्नर जवळ एक प्राचीन मंदिर आहे तिथं आपण जाणार आहोत. आणि आता आपल्याला जेवढा वेळ आहे तर जेवढा वेळ होईल तेवढा चांगले ठिकाण असतील ते चांगले ठिकाण एक्सप्लोर करण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. आणि अजून सांगायचं झालं तर आता बरेच लोक मला ओळखत असतील किंवा काही लोक ओळखत नसतील. तर माझा जो एक विषय आहे म्हणजे ज्याच्या संदर्भात मी व्हिडिओ बनवत असतो. आता काय असं असतं की एका हाताची जी 5 बोटं होती ती सगळे सारखे नसतात. सांगायचं तात्पर्य असं की जर समजा मला ट्रेकिंग आवडत असेल तर बाकीच्या लोकांना ट्रेकिंग आवडत हे सांगता येत नाही. आणि प्रत्येकाची आवड-निवड वेगळी असते. तर मग मला हवं तर तुम्ही सजेस्ट करू शकताय की जर समजा की ही जी गोष्ट आहे हिच्याबद्दल आम्हाला सांगितलं ते बरं होईल. तर आता जेवढे लोक असतील प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगवेगळे असतात. तर एक सजेशन दिलं तरी चालेल, की असं आहे तसं. तर आता जागतिक आदिवासी दिन येतोय. जागतिक आदिवासी दिनाला आपण अकोले आहे, अहिल्यानगर, पूर्वीचं जे अहमदनगर होतं, तेथील जो की माझा तालुका आहे, माझ्या तालुक्या ठिकाणी जागतिक आदिवासी दिन खूप मोठ्या प्रमाणात, खूप मोठ्या उत्साहात साजरा होतोय आणि त्या ठिकाणी मी जाणारे, माझे बरेच मित्र वगैरे असतील आणि जागतिक आदिवासी दिनाचं जे आहे ती लाईव्ह स्ट्रीमिंग असेल, तर तिथली जी संस्कृती आहे, आदिवासी लोकांची संस्कृती झाली, वेशभूषा झाली, डान्स झाले, ह्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत त्या मी जागतिक आदिवासी दिनाला तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तत्पूर्वी त्याच्या अगोदर किंवा मागे पुढे थोडंफार होऊ शकतं. आपल्याला अजून एका ठिकाणी जायचं आहे आणि त्या ठिकाणचं नाव आहे फोफसंडी नावाचं गाव आहे, जे की आताचं जे अहिल्यानगर आहे तिथं येतं आणि तिथं आपण जाणार आहे. आणि म्हणजे हा जागतिक आदिवासी दिन आहे. जागतिक आदिवासी दिन झाल्यानंतर आपण तिथं जाणार आहे. तर ते एक ठिकाण झालं. सिन्नरमधलं जे मंदिर आहे ते एक झालं आणि अलीवेळ तर टहाकारी येथील एक प्राचीन मंदिर आहे असं बोललं जातं. अशी आख्यायिका आहे, बोललं पण जातं आणि तिथं लिहिलं पण आहे, की बोलतात की तिथं जे मंदिर आहे ते पांडवांनी एका रात्रीत बांधलं होतं. आता मी तिथं ज्यावेळेस होतो, मी एक दोन टाइम तिथं गेलो होतो. तर ते जे मंदिर आहे, ते मंदिर असं बघितलं असं वाटतं की पूर्ण एक दगड आहे आणि जे मंदिर आहे त्या मंदिराच्या बाहेरून नक्षीकाम केलेले आहे आणि ते नक्षीकाम इतकं कोरीव आणि एवढं छान आहे की ज्यावेळेस मी जाईल त्यावेळेस मी तुम्हाला नक्की दाखवेल. आणि अजून एक सांगायचं झालं तर आता कसं खूप दिवस झाले आणि ते जे मंदिर आहे त्या जे शिल्प ती त्यांना असं नख जरी लावलं आणि नखानं असं केलं तर त्याची शिल्प म्हणजे ते दगड एक प्रकारचा तो असा निघतोय. म्हणजे तुम्ही याच्यावरून अंदाज लावू शकता की ते मंदिर किती पूर्वीचं असेल. ते एक झालं. आता उद्याचा ज्यावेळेस मी तिथं जाईल, मला जेवढा वेळ भेटेल, जेवढी माहिती तुम्हाला सांगता येईल तेवढी मी तर बनवणारच आहे. पण अजून जर कोणी येत असेल आणि उद्या ना आपण जेवढं लवकर होईल तेवढं लवकर जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि अजून तुम्हाला सांगतो, आतापर्यंत 9 लोक ऑनलाईन आहेत. तर जे कोणी जवळचे असतील, आता बरेच लोक आहेत की जे लोक मला ओळखत असतील किंवा बाकीचे लोक ओळखत नसतील. आता कसं कामाच्या व्यापामुळं किंवा आपलं जे शेड्यूल असतं ते बिझी असतं, त्याच्यामुळे आपल्याला काही इतका काही वेळ भेटत नाही. तर जे लोक माझा चॅनल बघतात, तर सजेशन जरी केलं तरी चालेल. जास्त करून मला ट्रेकिंगची आवड आहे. मी वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो. आतापर्यंत 16 ते 17 ट्रेक केले असतील, छोटे असतील, मोठे असतील. जसं की कलावंती दुर्ग असेल, हरिहर असेल, रामशेज किल्ला असेल, राजगड असेल, आजोबा पर्वत असेल, कळसुबाई असेल, असे बरेच ठिकाणं आहेत की जे आपण तिथं गेलेलो आहे आणि त्या ठिकाणी एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न केला आहे. आता आता जर समजा मी ठाण्यामध्ये राहत असेल आणि मला जर नगर इकडं जर जायचं असेल, तिकडं जे प्रेक्षणीय ठिकाणं असेल, तर जाताना आपला पट्टा कसा असतो, इथनं कसारा वगैरे मग आणि तिथपर्यंत जातो तोपर्यंत ना बरेचसे ठिकाणं आहेत. तिथं अजून एक सांगायचं झालं, ज्यावेळेस आपण हे करू ट्रॅव्हल, त्यावेळेस आपल्या व्हिडिओमध्ये असं होतं की आपण कसं गेलो, कुठून गेलो, ह्या गोष्टी येत असतात. पण कधी कधी असं होतं की आपला रूट सेम असतो, तिथून जाण्याचे जे असतं ते पण सेम असतं. तर त्यांना होतं असं की मग प्रेक्षक वर्ग असतो तो पण वैतागतो की सतत हेच हेच, तर हे पण असं आहे. तर आता आपलं हे जे आहे लाईव्ह संपल्यानंतर जेवढे काही कमेंट वगैरे येतील, म्हणजे अजून एखाद्या विषयाबद्दल जर व्हिडिओ जर बनवला तर बरं होईल, नाही का. आता जवळचे असेल त्यांनी सांगितलं तरी चालेल, सजेस्ट केलं तरी चालेल. तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, जास्त करून आपले व्हिडिओ ट्रेकिंगच्या संदर्भात असतात. ट्रेकिंग झालं, महत्त्व महाराष्ट्रातले जे धबधबे आहेत, प्रेक्षणीय धबधबे असतील, मंदिरं असतील, याच्या संदर्भात व्हिडिओ असतात. उद्याचा जो विषय असणार आहे तो आपला जो सिन्नरमध्ये जुनं मंदिर आहे तिथं आपण जाणार आहोत. आणि खूप असं छान असं आणि पूर्वी म्हणजे खूप जुनं असं मंदिर आहे, त्याचा व्हिडिओ आपल्याला लवकरच भेटून जाईल. धन्यवाद.